नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. तुम्हाला आठवतं गेल्या वर्षी आपण असं आउटडोअर कुकिंग केलं होतं मस्तपैकी आपल्याच परसबागेतली हरभऱ्याची, हरभऱ्याची नाही सॉरी, कशाची, भोपळ्याची, भोपळ्याची भाजी म्हणजे भोपळ्याच्या पानांची भाजी केली होती.
भोपळ्याची भाजी होती.
आणि त्यानंतर काही अशा प्रकारचा व्हिडिओ करणं जमलं नव्हतं. पण आज म्हटलं चला सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे, वातावरण बरं आहे की बाहेर थांबू शकतो, कारण अलीकडे आता थंडी खूप वाढायला लागलेली आहे. फॉल इथं सुरू झालेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे संपत आलेलं आहे म्हणू शकतो, कारण झाडांची सगळी पानं आता हळूहळू गळत चाललेली आहेत. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे, वातावरण छान आहे, अशा वातावरणात काहीतरी गरम गरम करूयात. मग काय करायचं विचार करत असताना मला आठवलं की मागे एकदा मी मोमो केलेले, त्याचा शॉर्ट तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्यावेळी खूप कमेंट्स आलेले, याची रेसिपी सांग, याची रेसिपी सांग, खूप सोपी रेसिपी आहे. आणि म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करणं सुद्धा होईल आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं मोमो हे फक्त निमित्त आहे. खूप दिवसांनी आवीसोबत गप्पा होतील, कारण आवी अलीकडे नसतोच, तुम्ही ऑब्झर्व केला असेल आपल्या व्हिडिओजमध्ये. आवी सुरुवात करतोय.
कशाची?
<laughs> रेसिपीची.
मला माहित नाहीये, मी थोडी मोमो बनवलेत कधी.
पण तुला मोमो आवडतात ना?
हा, आवडतात खायला. चटणीवर खेळ आहे मोमोचा.
मोमोची हा, आणि मला असं वाटतं की चटणी काय मॅटर करत नाही, मला नुसते ते मोमो आवडतात आणि याला मोमो विथ चटणी आवडते.
मोमोच्या चवीत जास्त फरक नसते, सगळीकडं थोड्याफार त्याच फरकानं सेमच असतात, पण चटणी मॅटर करते.
हे एवढं मोठं भांडं घेण्याचं कारण एकमेव भांडं आहे ज्याच्यामध्ये या सगळ्या भाज्या मावू शकतील आणि त्या व्यवस्थित मिक्स करता येतील, त्यामुळे हे घेतलेलं आहे. एकदम थोडंसं तेल, अगदी फक्त आपल्याला त्याच्यामध्ये काय मेन परतायचं असतं तर मिरची, आलं आणि लसूण. आणि हे माझं व्हर्जन आहे बरं का रेसिपीचं, ही अजिबात ऑथेंटिक वगैरे रेसिपी नाहीये ना, मी कुठल्या चॅनलवर बघितलेली आहे. मी खूप महिन्यांपासून म्हणू शकता याच पद्धतीनं मोमो करते, कारण मला ते खूप आवडतात. सगळ्या भाज्या सांगते मी तुम्हाला. कोबी घेतलेला आहे, ढबू मिरची घेतलेली आहे, गाजर, कांद्याची पात, त्याचाच थोडासा कांदा, मिरची, आलं आणि लसूण. हे फक्त तेल तापल्यावर एका मागून एक ॲड करायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, किसून घेतलेल्या नाहीयेत, त्याला खूप जास्त पाणी सुटतं नाहीतर, फक्त बारीक चिरून घेतलेल्या आहेत सगळ्या. आता आपण असं करूयात, तू हे मोमोचं स्टफिंग तयार करून घेईपर्यंत मी इकडं कणिक भिजवते, म्हणजे साईड बाय साईड कामं होतील.
आता हे काय काय करायचं याच्यात?
हे बघ, हे तेल तापलं ना, याच्यामध्ये पहिल्यांदा बारीक चिरलेली आपली हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण, आणि आलं, हे तीन जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग एक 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 भाज्या टाकायच्या. गाजर हे ते मी तुला सांगत जाईनच, पण हे पण महत्वाचं काम आहे, त्यामुळं हे सुद्धा सुरू करूयात. तापलंय का तेल?
तापलंय ना, पण भांडच एवढं मोठं आहे.
हा, आणि आपल्याला हे सगळं हाय फ्लेमवर करायचं,
हो, हाय फ्लेमच आहे,
कारण भाज्यांना पाणी सुटतं आणि ते आपल्याला नकोय. जस्ट परतून घ्यायच्यात. बऱ्याचदा मोमोच्या भाज्या परतून घेतल्या सुद्धा जात नाहीत बऱ्याचदा, म्हणजे मला असं वाटतं की ऑथेंटिक रेसिपीमध्ये तशाच वापरल्या जातात, पण तुम्हाला म्हटलं तसं की माझं वजन आहे. तोपर्यंत मी इकडं काय करते, ही कणिक घेतलेली आहे. मैदा असतो जनरली, पण मी गव्हाचं पीठ वापरते. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून आपण जशी कणिक मळतो तशी मळून घ्यायची. चपातीसाठी थोडीशी घट्ट ठेवायची, एवढाच काय तो फरक. बॅकग्राऊंड मागं खूपच छान दिसतीये ना, सुंदर फॉलचं झाड आणि अशा बॅकग्राऊंडला हे कुकिंग. थोडंसं ऊन पाहिजे होतं, म्हणजे येतंय मधून अधून, पण तेवढं जास्त नाहीये. तुम्हाला असं थंड वातावरणात काय खायला आवडतं मला नक्की सांगा. म्हणजे पाऊस पडत असताना आपण भजी करतो.
ह्याच्यात काय टाकायचं?
परतलं व्यवस्थित,
हो, बऱ्यापैकी, म्हणजे जळलं नाहीये.
जळलं नाहीये. आता गाजर जे जे थोडंसं हे व्हायला, काय म्हणायचं, सॉफ्ट व्हायला वेळ घेताना त्या त्या भाज्या आधी टाकत न्यायच्या. हे सगळं बारीक चिरलेलं जे आहे ना, हे सगळं आवीनं मेहनत घेतलेली आहे. त्याला चॉपिंग खूप म्हणजे खूप आवडतं. सकाळपासून तो याच कामात होता. हे सगळं तुम्हाला केशरी केशरी दिसतंय का? याचं कारण माझ्याकडे ढबू मिरची हिरवी नव्हती, आज केशरी होती, त्यामुळे गाजराचा पण केशरी रंग दिसतोय आणि ढबू मिरचीचा पण. तुम्ही कुठल्याही रंगाची घेऊ शकता. माझ्याकडे जी होती ती मी घेतलेली आहे. त्या वाफेमुळे काही दिसत नसेल एवढं नीट. आता आपण याच्यामध्ये कोबी टाकायचंय.
पण वास छान येतोय. कोबीच मेजर प्लेअर आहे.
हो, भरपूर कोबी.
तसं काय प्रमाण नाहीये ना, म्हणजे जास्त कमी जास्त पण करतो आपण.
काही मी तेच म्हटलं की माझं वजन आहे, पण शक्यतो कोबी जास्त असतो ना इतर भाज्यांपेक्षा.
कारण तो स्वस्त मिळतो.
काही <laughs> हे लॉजिक लावणार का तू?
हा.
आचार्यासारखं करतोय का? मोठं भांड आपल्याकडे आचारी कसं करतात आणि सूचना कशा देतात?
हम्म. टाकू का करून?
हा, करून दाखव.
रुमाल असतो एक मस्तपैकी. मीठ द्या हो. तिखट. अहो, लाल तिखट रंगाचं नाही हो, ही तिखटाचं द्या.
आणि एखादी गोष्ट चुकीची आणली असली तर?
ही कुठलं तुम्हाला प्रवीणचं सांगितलेलं ना, ही कुठलं आणलंय तुम्ही? ती बिघडतं मग असं, परत मग लोक आम्हाला म्हणतात.
असा अनुभव कोणाकोणाला आहे मला नक्की सांगा, कारण आपल्याकडे सर्रास होतं असं. पण काय छान लागतं ना त्यांच्या हातचं जेवण, तोडच नाही.
हो.
लग्नातलं असू दे, कुठलंही आचार्यांनी केलेलं जेवण महाराजांनी भारीच लागतं.
महाराज.
चल आता फक्त यात मीठ टाकायचं की झालं आपलं स्टफिंग तयार. एवढं सोपं आहे.
हं.
त्याचं आपलं एकदम सुकं स्टफिंग रेडी झालेलं आहे. थोडंसं थंड होऊ दे तोपर्यंत आपलं कणिक सुद्धा भिजेल. कणकेचे गोळे करूयात आणि मग लाटून मोमो करूयात. गोळे करायला मला मदत करशील?
हं. हां.
हे गव्हाचं पीठ आपलं मुरलेलं आहे, आता याचे गोळे करूयात. इथं शेर आटा कणिक मिळते, तर ती ही आहे, फायबरच आहे, त्यामुळं आम्ही ही वापरतो. दिवाळीची मेहंदी माझी जात आली आहे ते दिसतंय. आता याचे आपण गोळे करून घेऊयात, छोटे छोटे गोळे. मोमोचा आपल्याला शेप किती मोठा पाहिजे त्याच्यानुसार. मी कसे करते ते सांगते. अर्ध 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 करत नाही, कळलं का?
हं.
म्हणजे एकसारखे होतात. याच्या अर्ध, याच्या अर्ध, याच्या अर्ध असं,
अर्ध अर्ध करायचंय.
याच्या अर्ध, याच्या अर्ध असं. हे मी आता आत गेलेले चमचा आणायला, तोपर्यंत काही माईकचं डिस्कनेक्ट झालं नसणार ना?
दिसतंय ना ग्रीन.
आता याचे गोळे करायचे आहेत. माझा पेढ्यासारखा आहे, तुझा लाडूसारखा आहे, हा फरक आहे.
मी असं हे करतो.
अच्छा, माझ्या हातांना इतकी कणिक मग नाही लागत मी असं केल्यामुळं, कळलं का?
हं. पण तू जोर पण नाही लावत ना मग.
नाही, फार जोर लावायची गरजच नाही येणार रे. जस्ट हलक्या हाताने तू जरी असं केलं आणि असं चपट केलं ना, कारण शेवटी आपल्याला ते लाटायचंय, ते तसाच शेप आपण करतो ना लाटताना.
हं.
इथं एवढे गोळे आम्ही दोघांनी मिळून तयार केलेले आहेत. हा आपला स्टीमर आहे. स्टीमरच्या प्लेट्सना तेलाचा हात पुसून घेतलेला आहे, पाणी सुद्धा ऑलरेडी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गरम करायला ठेवूयात. हा खलबत्ता इथं काय करतोय ते पण सांगते तुम्हाला.
हं.
<laughs> याला आत्ताच गॅस नको आपलं. आपण ज्यावेळी मोमोज शेप द्यायला घेणार ना त्यावेळी याला फुल गॅस.
हं. आपण म्हणजे तूच.
नाही, तू पण कर ना, तुला येतील तसे कर, मजा येईल. चला आता मी पटापट पारी लाटून घेते आणि आपण त्याला त्याच्यात स्टफिंग भरून शेप देऊयात. ही प्लेट, या दोन प्लेटमध्ये मोमो ठेवता येतील तयार झालेले. ठीक आहे, तुम्हाला जशी हवी त्या आकारात तुम्ही ही पारी लाटू शकता. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, जे रेसिपीचे यूट्यूब चॅनल्स असतात ना त्याच्या खालच्या मी कमेंट्स वाचते आणि त्याच्यात असं लिहिलेलं असतं, नाही नाही हे म्हणजे हा पदार्थ खरा असा नसतोच, यात ह्या पद्धतीनं करायचाच नसतो. पण माणसं हे का लक्षात घेत नाहीत की आपल्याकडे इतकी विविधता आहे. विविधता प्रांतानुसार आहेच, पण त्याच्यानुसार त्याच्याही नुसार सगळीकडे पदार्थ बदलतातच, पण व्यक्तीनुसार खूप बदलतात. प्रत्येक घरात कस्टमाइज व्हर्जन असतं प्रत्येक पदार्थाचं. काय म्हणायचंय आवी?
हो, बरोबर आहे.
साधी मेथीची भाजी घेतली तरी ती आपल्या स्वतःच्याच घरात कितीतरी प्रकारे करतात.
हो.
त्यामुळं कुठलाही एक पदार्थ चूक किंवा याची रेसिपी चूकच आणि याची रेसिपी बरोबरच असं नसतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हां, शिकलास म्हणजे खूप दिवसांनी आलायस तरी पण आहेत लक्षात.
तुला मी शिकवलंय, तुला माहिती आहे.
हो, तेवढे एवढे एवढे बस. छोटू छोटू.
घे भरून, मी हात धुवून आलो.
हां, हात धुवून ये तोपर्यंत मी अजून लाटते थोडेसे. एका वेळी या स्टीमरमध्ये 10 तरी होतात, 5 एका प्लेटमध्ये, 5 एका प्लेटमध्ये. त्यामुळे तेवढे तरी पहिल्यांदा मी लाटून घेते आणि ते स्टीम होईपर्यंत दुसरे लाटून घ्यायचे. सगळ्यांच्या मनात अजून एक प्रश्न आला असणार आहे, काय सांग?
काय?
बिल्लू कुठे?
बिल्लू बसला आतमध्ये सर्किट खेळत.
बिल्लू सर्किटच्या नादाला लागलाय सध्या.
स्नॅप सर्किट नावाचा एक खेळ आहे, खेळणं आहे.
हा,
त्याच्याबरोबर खेळत असतो तो. सगळे इलेक्ट्रॉनिक पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये, रेजिस्टर्स, फ्लॅश लाईट्स आणि LEDs आणि काय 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 त्याचे वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स करायचे असतात. तर तो करत असतो प्रोजेक्ट त्याचे त्याचे. साधारण 500 एक प्रोजेक्ट करून झालेत त्याचे. आणि त्याचं असं आहे की ते प्रोजेक्ट संपले की पुढचं त्याचं व्हर्जन मागवावं लागतं. मग ते आता सारखं मागे लागलेलं असतो, नेक्स्ट आणा, नेक्स्ट आणा.
पण आम्हाला चांगलं वाटतं की रमतोय तो कशात तरी.
हां,
त्याला आवडतात प्रयोग करायला, म्हणजे इतके प्रयोग करायला आवडतात की केसांना ग्लू लावतो, केस चिकटतायत का बघायला.
ग्लू आणि केसांना ग्लू लावतो आणि मग तेवढेच कापून टाकतो.
हा, असे भरपूर प्रयोग करत असतो, त्याचा काय नादच नाही त्याचा.
परवा दात पडला म्हणून रडायला लागलाय, दात हालायला लागला म्हणून रडायला लागलाय की आता माझे सगळे दात पडणार.
हा हो, की आता हा मग मी कसं खाणार, मग मी शाळाच बुडवतो, काही काही निमित्त पाहिजे फक्त. मी इथं 10 पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सारण भरूयात आणि मोमोचा शेप मी कसा देते ते तुम्हाला दाखवते. त्याच्यावर सुद्धा खूप कमेंट्स आल्या होत्या की हा शेप कसा दिलाय ते एकदा जवळून दाखव. चला, सोप्पा शेप आहे, काय त्यात फार अवघड नाहीये.
जवळून दाखवायचं काम माझं.
हा, स्टफिंग तुम्हाला पाहिजे तसं, मला भरपूर स्टफिंग आवडतं याच्यामध्ये बऱ्यापैकी. तसा उभट शेप आहे ना, म्हणून मी त्याला तसं धरतीये. एक इकडचं बाजू घ्यायची, अशी दुमडायची. ओके, त्याच्या शेजारचं असं करायचं आणि मग एक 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 दुमड घालत जायचं. इकडून एक दुमडलं, इकडून एक दुमडलं, असं करत करत त्याला पुढं न्यायचं. इकडून एक, आणि एकदम छोटे छोटे, जेवढे तुम्ही छोटे कराल तेवढे ते छान दिसणार. मोमोचे खूप सोपे सोपे शेप पण असतात, पण मला हा आवडतो आणि करायला सुद्धा छान वाटतो म्हणून मी करते. कंटाळा आला की सगळं सोडून देते आणि आपल्या मोदकासारखं करते.
पण हा खरा शेप आहे मोमोचा. काही जण इतके एक्सपर्ट असतात की एका हाताने पटापट पटापट ते करतात. मी अजून तेवढी एक्सपर्ट नाहीये. त्याचं नाक चपट करायचं. कसा दिसतोय अवी?
मस्त.
छान दिसतोय ना? जरा देखणे देखणे मोमो खायला पण छान वाटतं मग. आता अवी सुद्धा एक ट्राय करतोय.
मला माहिती आहे मला येणार नाहीये.
असं आधीच नसतं म्हणायचं, येतं आपल्याला.
मी चपाती भाजून घेईन वेगळी आणि खाईन भाजी बरोबर.
<laughs> मोमो मोमो असतो ना. पण मला अजून एक गोष्ट अलीकडेच काय कळली आहे माहिती अवी? हे बघ, हा डांटे होमर आला इकडून.
काय?
कॅफरेचे जे दोन आहेत त्यांचे डॉग्स, ते बाहेर आले की आणि त्यांना कळलं ना की आम्ही इथे आहे की लगेच सुरुवात करतात भुंकायला. हा, मला एक गोष्ट अलीकडे काय कळली आहे की मोमोचं अनेक वचन मोमोज नाहीये. खूप असले तरी मोमो आणि एक असला तरी मोमो.
बर.
तुला काय वाटतंय?
हो.
बिलबला म्हटलं मी मोमो करतीये, तर म्हणतोय नो नो पण कर ना. बिलवाचे जोक. जमलंय जमलंय, वा वा.
अरे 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 अरे.
नाही नाही, सुंदर आलाय शेप. अरे अरे अरे, काय छान आलाय शेप.
हा छान आहे, पण याच्याशी नाही कम्पेअर केला तर.
नाही, असं काही नाही, छान आलाय शेप, मला आवडलाय. आम्ही दोघं दोन्हीकडे आता हे पटापट शेप देऊन घेतोय, त्यामुळे पटकन होईल.
मला कॉन्फिडन्स दिलाय गौरीने.
आणि तो चांगला करतोय.
खोटा.
नाही नाही, चांगला करतोयस तू.
<laughs>
पहिल्या प्रयत्नात एवढं म्हणजे खरंच खूप चांगलं आहे. आमच्या दोघांच्या मधला हा एक कॉमन दुवा आहे. त्याला अभिला म्हणजे स्वयंपाक करायला आवडतं, मला बऱ्यापैकी आवडतं, जास्त नाही. पण खायला मात्र दोघांना सुद्धा आवडतं. मास्टर शेफ बघायला दोघांना आवडतं. एक एक टेक्निक्स तो तिथून शिकलेला आहे. ब्रायनिंगची टेक्निक म्हणजे चिकन पाण्यात ठेवायचं असतं ना लिंबू आणि मीठ घालून, त्यामुळे ते ज्युसी होतं छान.
हो.
ती टेक्निक तो त्या मास्टर शेफ मधून शिकलेला आहे. बरंच कधी कधी त्याच्यामध्ये ड्रामा पण असतो, पण आम्हाला जे चांगलं आहे ते बघायला आवडतं.
हा, आंतरराष्ट्रीय पदार्थ बरेच कळतात.
त्यातलं कळतात, नावं कळतात गोष्टींची.
नाहीतर माहीतच नव्हतं कशाला काय म्हणत.
हा,
म्हणजे अजून पण बऱ्याच गोष्टी नाहीत माहीत, पण ज्या काय माहीत झाल्यात त्या तिथूनच.
त्याच्यामुळं झाल्यात. तुमच्याशी बोलता बोलता 10 मोमो आपले करून झालेले आहेत. आता आपण हे उकडायला ठेवूयात. पाणी उकळलंय आपलं ऑलरेडी. याला ग्रीसिंग सुद्धा केलेलं आहे. हे फुगतात थोडेसे. ठीक आहे, ही ठेव आधी, याला हे नाही आहेत ना, होल नाही आहेत.
ठेवू का? ठेवतो, तूच ठेव आता.
10 मिनिटं उकडले तरी बस.
हळू.
Here goes the खलबत्ता.
Yes, हा आहे खलबत्त्याचा विषय. याचं हे जे होल्डर होता तो तो पडून गेला, त्यामुळे तिथं तयार झालं होल, ते झाकण उडायला लागलं. ते म्हणजे शांत तुटलेलं.
पडून गेला नाही, ते विमानात तुटलेलं येताना.
हा, ते शांत बसावं झाकण म्हणून त्याच्यावर हा खलबत्ता ठेवायला लागतो. किती मिनिटं हवी? 10 मिनिटं.
10 मग.
तोपर्यंत मी हा पसारा ठेवून येऊ का सगळा?
हा.
म्हणजे नाही, तोपर्यंत हे पुढचे कर.
पुढचे करून घे ना बसा.
<laughs> मी विसरले की अजून करायचे की 10 मोमो काय दोघात पुरणार नाहीयेत, हेच विसरले मी. बघ किती आहेत, 3, 4, 5, 6, 7.
आणि हा असा किचन मध्ये पण पडतो आणि ह्याच्यामुळे एक फरशी तुटली आहे.
पडतो. हा, त्यामुळे मी हे आणि हे मी अजिबात कट करणार नाहीये, असंच्या असं तुम्हाला दिसणार आहे. 4, 5, 6, 7च.
हे पुन्हा पडणार कारण गौरी याच्यात वाफ जाऊन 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 हलणार आहे.
काय करता येईल मग आपल्याला दुसरं त्याला? ह्याला झाकण ठेव जरा.
किती लाजीरवाणी गोष्ट आहे बरोबर. हे स्टीमर घ्यायला काही जास्त खर्च आहे का? पण नाही, एका गोष्टीवर प्रेम असलं ना किचन मधल्या की तीच वापरायची.
12 मिनिटं झालेली आहेत आपले मोमोज, सॉरी मोमो उकडून झालेले आहेत. मस्त दिसतात ना रे, छान फुगलेत. आपण आता ते एका प्लेटमध्ये काढूयात. एक एक प्लेट याच्यावर ठेवलीस तरी चालेल, ते थंडच आहे.
गॅस कमी करतो थोडा, बंदच करतो.
हां, बंदच कर. दुसऱ्या आपल्याला तोपर्यंत मी दुसरी बॅच सुद्धा करून घेतली. आमच्या दोघांना मिळून भरपूर मोमो लागतात. एक बॅच झाली, दुसऱ्या बॅचचे हे आता 7 मोमो राहिलेले आहेत, ते पण आपण वाफवून घेऊयात. कसे दिसतात? आता गरम गरम आहे तोपर्यंत आम्ही खाणार आहे. ही चटणी काही मी तुम्हाला करताना दाखवली नाही, ती एक रेसिपी बघून मी केलेली आहे. मला त्या चॅनलचं आता नाव सुद्धा आठवत नाही, असंच स्क्रोल करता करता एक शॉर्टमध्ये ती रेसिपी आली होती. त्यात फक्त काय आपलं लसूण आहे, 2 टोमॅटो, बेडगी मिरची आणि मग हे सगळं वाफवून घेतलेलं आहे, बारीक मिक्सरला बारीक केलेलं आहे. ती जी पेस्ट तयार झाली प्युरी टोमॅटोची, तर त्याच्यात मीठ, विनेगर आणि सोया सॉस एवढंच टाकलेलं आहे. अशी ही चटणी आहे.
चिअर्स.
<laughs> मला पण मी थोडीशी चटणी तरी सुद्धा घेईन.
तुला आवडत नाही चटणी?
मस्त.
आवडलं? याच्यात तुम्ही चिकन सुद्धा टाकू शकता, पनीर सुद्धा टाकू शकता, म्हणजे अजून त्याच्यामध्ये प्रोटीन सुद्धा हे होईल.
सोयाबीन टाकू शकता.
सोयाबीन टाकू शकता, तुमच्या मनाप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता, बदल करू शकता. थोडक्यात काय, आपल्या चपाती भाजी सारखंच आहे, फक्त वेगळ्या फॉर्म मध्ये, एवढाच काय तो फरक आहे. मजा आली आज आम्हाला बाहेर स्वयंपाक करताना. एक वर्षांनी जवळजवळ आम्ही आज बाहेर स्वयंपाक करतोय, पण खूपच छान वाटलं. एकतर वेदर एवढं छान आणि त्यात पदार्थ सुद्धा छान. चला आता दुसरं सुद्धा होईल आपली बॅच, ती सुद्धा खायला घेऊ आणि भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.